केळी लागवडीचा विचार केला असता लागवडीपासून काढणीपर्यंत प्रत्येक टप्पा महत्त्वाचा असतो. त्यामुळे योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी योग्य खते निवडणे फार महत्त्वाचे असते. केळी पिकाच्या अन्नद्रव्याच्या गरजा लक्षात घेऊन झुवारी फार्म हबने फर्टिफिट बनाना स्पेशल ही खते बाजारात आणली आहेत. ही खते तुमच्या केळीचे पीक उत्तम दर्जाचे बनवतात. ही खते पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आवश्यक असणारी अन्नद्रव्ये आणि त्यांचे प्रमाण लक्षात घेऊन दोन ग्रेडमध्ये विकसित केले आहेत. फर्टिफिट बनाना स्पेशल 1 ही ग्रेड पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत वापरली जाते आणि फर्टिफिट बनाना स्पेशल 2 ही ग्रेड फळधारणा आणि फळ विकास ते पक्वता अवस्थेत वापरली जाते. फर्टिफिट बनाना स्पेशल ही खते बनवण्यासाठी उच्च दर्जाचा कच्चा माल वापरला जातो. त्यामुळे ही खते पाण्यात 100% विरघळतात व ड्रीप लाईम चॉकअप होण्याचा धोका उद्भवत नाही. यामध्ये सोडियम आणि क्लोराईडचे प्रमाण कमी असते आणि pH देखील कमी असल्याने पिकाची इतर अन्नद्रव्ये शोषून घेण्याची क्षमता वाढते. खाली फर्टिफिट बनाना स्पेशल वापरण्याचे फायदे आहेत. फर्टिफिट बनाना स्पेशलमुळे बुंध्यांचा व्यास आणि उंची सुधारते. फर्टिफिट बनाना स्पेशलमुळे फ्लावरिंग व सेटिंग सुधारते, परिणामी सुदृढ घडांचा विकास होतो. फर्टिफिट बनाना स्पेशलमुळे घडांमध्ये आवश्यक फण्याची व केळीची संख्या राखण्यात मदत करते. त्यामुळे आजच फर्टिफिट केळी स्पेशलचा अवलंब करा आणि तुमच्या पिकात मोठे बदल पहा. झुवारी फार्म हब, शेती करणे सोपे, फायदेशीर आणि यशस्वी करा.